अफूच्या झाडांची शेती करणाऱ्या आरोपीस शेगाव पोलिसांनी अटक केली आहे. बेकायदेशीररित्या लागवड करणाऱ्या या आरोपीस 11.5 लाख किमतीच्या मुद्देमालासह गणेश नवनाथ घोरतळे या आरोपीस शेगाव पोलिसांनी केले जेरबंद. फिर्यादीनुसार काल दिनांक 25 फेब्रुवारी मंगळवारी आरोपी गणेश नवनाथ घोरतळे याच्या विरुद्ध NDPS अधिनियम 1985 चे कलम 18 प्रमाणे दिनांक 25 रोजी शेगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर दाखल केलाय. maharashtra शासनाने लागवडीस बंदी घातलेल्या अफूलच्या झाडांची बोधेगाव शिवारात इसमनामे गणेश नवनाथ घोरतळे यांनी त्यांच्या शेतामध्ये बेकायदेशीररित्या लागवड केली असल्याचे गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. समाधान नांगरे यांना मिळालेल्या पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार तसेच पंचासह जाऊन छापा टाकला असता गणेश नवनाथ घोरतळे याच्या मालकीच्या गट नंबर 451 मध्ये अंदाजे 4 गुंठे क्षेत्रामध्ये maharashtra राज्यात शासनाने लागवडीस बंदी घातलेल्या अफूच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड केली असल्याचे मिळून आल्याने सदर मुद्देमालाचा जागेच पंचनामा करून त्यामध्ये अफूलची 953 लहान मोठी झाडे, त्यास बोंडे असलेली वजन 39.685 किलो असून त्याची बाजारातील किंमत अंदाजे 11,43,600 असा मुद्देमाल मिळून आला आहे. संशयित आरोपी गणेश घोरतळे हा त्याच्या मालकीच्या शेतात वरील वर्णनाचा आणि किमतीचा maharashtra राज्यात शासनाने बंदी घातलेल्या अफूच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड करून वाढविलेल्या स्थितीत मिळून आली. त्याच्यावर शेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील शेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव तालुक्याचे धडाकेबाज समाधान नांगरे, धरमसिंग सुंदरडे, अशोक काटे, चंद्रकांत कुसारे अशांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अल्लाउद्दीन शेख, news today 24, Shegaon.